मित्रांनो, इथे 1 जानेवारी 2019चा हा GR आहे आणि यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिलेला आहे शासन निर्णय, सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबतच्या राज्य वेतन सुधारणा समिती 2017ने त्यांच्या अहवाल खंड जो आहे 1 मध्ये केलेल्या शिफारसी उचित फेरफारासह स्वीकारण्याचा जो निर्णय आहे तो शासनाने इथे घेतलेला आहे. त्याबाबतचा तपशील जो आहे तो सोबतच्या विवरणपत्रामध्ये नमूद केलेला आहे किंवा करण्यात आलेला आहे. वरील सदरहू शिफारसी स्वीकृत केल्याच्या परिणामी ज्या ठिकाणी सविस्तर आदेश निर्गमित करण्याची आवश्यकता आहे त्याबाबत स्वतंत्रपणे कार्यवाही करण्यात येईल. तर आपल्याला इथे निर्णय दिसतो आहे शासनाने घेतलेला की हे जे 7वं वेतन आयोग आहे हे कोणाकोणाला लागू पडेल आणि कशा प्रकारे इथे पदोन्नती किती वर्षांनी मिळणार आहे. तर स्वायत्त संस्था सोडून आपण पाहतो की इतर ज्या कर्मचाऱ्यांकरता केलेल्या शिफारशी इथे स्वीकारण्यात येत आहेत. म्हणजे स्वायत्त ज्या संस्था आहेत त्या जर सोडल्या तर आपण पाहतो इथे की जिल्हा परिषदेचे शिक्षकेतर कर्मचारी असतील, 100% अनुदानित संस्था ज्या आहेत त्यांच्यासाठी, त्यानंतर स्वायत्त संस्था, कृषी विद्यापीठे, बिगर कृषी विद्यापीठे, अनुदानित संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचारी यांना 7व्या वेतन आयोगाच्या कालावधीत केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती जी आहे, ज्याला आपण modified assured career progression scheme म्हणतो, तर योजनेमध्ये आवश्यक तो फेरफार करून ही योजना पुढील प्रमाणे आपल्याला कार्यान्वित करण्यात यावी अशी शिफारस या समितीने इथे केली होती. तर ही जी शिफारस आहे ही समितीने इथे लागू केलेली आहे. तर 6व्या वेतन आयोगानुसार आपण पाहतो की रुपये इथे 5400 ग्रेड पे पर्यंतच्या मॅट्रिक्समध्ये वेतन आहारित करणाऱ्या राज्य शासकीय कर्मचारी असतील, अधिकारी असतील, तर यांना त्यांच्या संपूर्ण सेवा कालावधीमध्ये 10, 20 आणि 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर एकूण 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना जी आहे ती लागू करण्यात यावी अशा प्रकारचा निर्णय इथे घेतलेला आहे. तर हा जो निर्णय आहे, तर शिफारशींवर शासनाने घेतलेला जो निर्णय इथे आपल्याला दिसते तो म्हणजे स्वायत्त संस्था सोडून इतर कर्मचाऱ्यांकरता केलेल्या शिफारसी इथे स्वीकारण्यात येत आहे. म्हणजे इथे ही गोष्ट दिसते की 100% अनुदानित ज्या संस्था आहेत, त्यानंतर आपण इथे पाहतो की रुपये 5400 ग्रेड पेपर्यंतच्या मॅट्रिक्समध्ये वेतन आहारित करणाऱ्या राज्य शासकीय कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील यांना त्यांच्या संपूर्ण सेवा कालावधीमध्ये 10, 20 आणि 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर एकूण 3 लाभ इथे मिळणार आहेत. म्हणजेच आपण सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना त्याला म्हणू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला इथे प्रमोशन मिळणार आहे 10, 20 आणि 30 वर्षानंतर. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, माझा चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.